नमस्कार, अत्यंत महत्त्वाचे अपडेट. मोफत शिलाई मशीन योजना फॉर्म भरणं सुरू आहे. या फॉर्ममध्ये तुम्हाला 15,000 रुपये मिळणार आहेत. त्यासोबत तुम्हाला मशीनसुद्धा फ्री आणि घरपोच याचा लाभ मिळणार आहे. याची पात्रता कुठली आहे, कुठले कागदपत्र लागणार आहे, फॉर्म कुठं भरायचा आहे, कसं भरायचं आहे, सविस्तर या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती तुम्हाला मिळणार आहे. त्याच्यामुळे शेवटपर्यंत व्हिडिओ बघा, आवडल्यास लाईक करा, शेअर करा तुमच्या सगळ्या सहकार्यांना, ठीक आहे. आणि चॅनल नवीन असताना सबस्क्राईब केलं असेल तर सबस्क्राईब सुद्धा करून द्या. आता ही गव्हर्नमेंट थ्रू सगळी माहिती आहे. बघा, फ्री शिलाई मशीन योजना 2024, महिलांना शिलाई मशीन घेण्यासाठी सरकार देणारे 1500 रुपये, सॉरी 15,000 रुपये. ऑनलाईन प्रक्रिया कशी असणार बघा. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी भारतीय महिलांसाठी एक महत्त्वाची योजना सुरू केली असून या योजनेला मोफत शिलाई मशीन योजना असं म्हणतात. या योजनेचा मुख्य उद्देश हा गरीब आणि आर्थिकदृष्ट्या ज्या दुर्बळ महिला आहेत त्यांना स्वावलंबी बनवणे हा असून फ्री शिलाई मशीन योजना 2024 या योजनेअंतर्गत पात्र ज्या महिला आहेत त्या सर्व महिलांना शिवणकाम मोफत दिले जाणार आहे. महिला ज्या उद्योजक आहेत त्यांना मदत करण्यासाठी बघा सरकार अनेक योजना आणत आहे. या योजनेचा मुख्य उद्देश म्हणजे भारतातील सर्व महिलांना स्वावलंबी बनवणे हा आहे. मोफत शिलाई मशीन योजनेच्या अंतर्गत देशातील गरीब कुटुंबातील सर्व महिलांना मोफत शिलाई मशीन उपलब्ध करून देण्यात येणार आहे, जेणेकरून या आपल्या कुटुंबाचा हातभार लागू शकतील आणि शिवाय या योजनेच्या माध्यमातून घर बसल्या गरीब पैसे कमवण्याची संधीही त्यांना उपलब्ध होणार आहे. ग्रामीण असेल शहरी महिला मोफत शिलाई मशीन योजना 2024 याचा लाभ घेऊ शकतात. ग्रामीण शहरी सगळ्या. फक्त शिलाई मशीन योजना ही दुसरी कोणतीही योजना नसून प्रधानमंत्री विश्वकर्मा योजनेचा एक भाग आहे. या अंतर्गत नवीन शिलाई मशीन खरेदी करण्यासाठी टेलरिंगमध्ये गुंतलेल्या ज्या कारागीर आहेत सरकार आर्थिक त्यांना सहाय्य देत आहे. मोफत शिलाई मशीन योजना सविस्तर माहिती आपण त्या ठिकाणी घेऊया. तर प्रधानमंत्री विश्वकर्मा योजना शिलाई मशीन योजना म्हणतात. तर प्रधानमंत्री विश्वकर्मा शिलाई मशीन योजना ही देशातील अशा महिलांसाठी आहे ज्या त्यांच्या कौशल्याने स्वावलंबी त्यांना व्हायचं आहे. शिवणकामात कुशल महिला आणि मोफत शिलाई मशीन योजनेअंतर्गत अर्ज करू शकतात. निवड झाल्यानंतर त्यांना शिलाई मशीन खरेदी करण्यासाठी सरकारकडून 15,000 रुपयापर्यंतची आर्थिक मदत मिळते. याचबरोबर बघा, फक्त मोफत शिलाई मशीन योजनेचे काही उद्दिष्ट ठेवलेले आहे. तर या इतर 17 प्रकारच्या कामगारांच्या कामाला चालना देण्यासाठी पंतप्रधान विश्वकर्मा अंतर्गत शिलाई मशीन योजना देखील तयार करण्यात आली आहे. आता या योजनेचा मुख्य उद्दिष्ट काय आहे नेमकं खालीलप्रमाणे तुम्हाला पाहता येणार आहे. आणि आवडला व्हिडिओ तर सगळ्यांनी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, अजिबात विसरू नका आणि सगळ्या महिलांपर्यंत शेअर करा. महिला सक्षमीकरणात चालना देण्यासाठी गरीब आणि आर्थिक दुर्बल घटकाच्या महिला त्यांना रोजगार उपलब्ध करून देण्यासाठी महिलांना घरून काम करण्याचं साधन देणं, जेणेकरून त्या कोणावरही अवलंबून राहू शकणार नाहीत आणि आधीच शिवणकाम करत असाल त्यांना विनामूल्य प्रशिक्षण आणि नवीन शिलाई मशीन खरेदीसाठी 15,000 रुपयाची आर्थिक मदत देऊन त्यांची कौशल्य आणखी वाढवण्याची संधी दिली जाणार आहे. त्याचबरोबर जे आधी शिवणकाम करतात त्याला पाहिलं आपण 15,000 रुपयाची आर्थिक मदत दिली जाणार आहे. शिलाई मशीन योजनेची शेवटची तारीख काय आहे? तर बरेच लोकांच्या मनात अनेक प्रश्न आहेत की विश्वकर्मा शिलाई मशीन योजना 2024 साठी अर्ज करण्याची शेवटची तारीख काय आहे? तर आम्ही तुम्हाला सांगतो की पीएम विश्वकर्मा योजना पहिल्या टप्प्यात 5 वर्षासाठी म्हणजे 2027-28 पर्यंत लागू केली जाईल. याचा अर्थ असा की तुम्ही विश्वकर्मा योजनेसाठी 2027-28 आर्थिक वर्ष संपेपर्यंत ऑनलाईन अर्ज करू शकता. म्हणजे विश्वकर्मा शिलाई मशीन योजनेची अंतिम तारीख 31 मार्च 2028 आहे. सरकारने या योजनेला मुदतवाढ देण्याचा निर्णय घेतला. आता विश्वकर्मा शिलाई मशीन योजनेअंतर्गत खालील सुविधा तुम्हाला उपलब्ध करून देण्यात आलेला आहे. आर्थिक सहाय्य या योजनेअंतर्गत ज्या कुठल्या पात्र महिला ठरणार आहेत त्यांना शिलाई मशीन खरेदी करण्यासाठी एक 15,000चं आर्थिक सहाय्य आहे. मोफत प्रशिक्षण दिलं जाणार आहे. शिलाई मशीन घेण्यापूर्वी महिलांना शिवणकामाचं बारकावे शिकण्यासाठी मोफत प्रशिक्षण दिलं जाणार आहे आणि हा जो प्रशिक्षणाचा कालावधी आहे तो 5 ते 15 दिवसाचा असणार आहे आणि या काळात महिलांना दररोज 500 रुपये भत्ता देखील मिळतो आहे. कर्ज सुविधा, प्रशिक्षण पूर्ण केल्यानंतर महिलांना त्यांच्या स्वतःचा टेलरिंग व्यवसाय सुरू करायचा असेल तर त्यांना सरकारकडून 2 ते 3 लाख रुपयाचं सहज कर्ज देखील घेता येणार आहे. पीएम विश्वकर्मा अर्ज योजनेअंतर्गत सरकार कोणत्याही हमीशिवाय 3 लाख रुपयापर्यंत कर्ज केवळ 5% व्याज दराने तुम्हाला उपलब्ध करून देत आहे. शिवणकाम व्यतिरिक्त कोणतेही व्यवसाय करा, केवळ शिलाई मशीनच नाही तर पात्र महिला या योजनेअंतर्गत समाविष्ट असलेल्या 18 व्यवसायापैकी कोणताही व्यवसाय अर्ज करू शकतात. अर्ज मंजूर झाल्यानंतर ते सर्व लाभ मिळू शकतात जे सरकार शिलाई मशीन योजना किंवा विश्वकर्मा टूलकिट योजनेअंतर्गत देत आहे. विश्वकर्मा शिलाई मशीन योजनेसाठी पात्रता काय आहे, त्या ठिकाणी कुठल्या पात्रता आहे, तर या योजनेसाठी महत्त्वाच्या पात्रता खालीलप्रमाणे आहे. अर्ज करणारी महिला ही भारताची नागरिक असावी, त्या महिलेचं वय हे 20 वर्ष ते 40 वर्षाच्या दरम्यान असावं. त्या महिलेच्या पतीचं वार्षिक उत्पन्न हे 1.44 लाख म्हणजे त्याला महिन्याला किमान 12,000 रुपयापेक्षा कमी पैसा महिना असावा. आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकातील महिलांना प्राधान्य दिले जाते आणि विधवा आणि अपंग महिलांना या योजनेसाठी अर्ज करू शकतात. मोफत शिलाई मशीन योजनेच्या अर्जासाठी तुम्हाला कागदपत्र कुठले लागणार आहे, तर ओळखपत्र, आधार कार्ड, मतदान कार्ड कुठलंही एक, उत्पन्नाचं प्रमाणपत्र, तुमचं उत्पन्न 1,44,000 पेक्षा जास्त नसावं, वय प्रमाणपत्र, तुमचं जन्म दाखला, शाळेचं प्रमाणपत्र चालणार आहे, पासपोर्ट आकाराचा तुम्हाला फोटो पाहिजे, मोबाईल नंबर, बँकमध्ये खातं असलं पाहिजे, तुमची जात कुठली आहे त्याचं प्रमाणपत्र, तुम्ही विधवा असाल तर विधवाचं प्रमाणपत्र, तुम्ही अपंग असाल तर अपंग, एवढे तुम्हाला डॉक्युमेंट लागतात, बाकी याच्या व्यतिरिक्त काही लागत नाही. त्यामुळे सगळ्यांना हा व्हिडिओ शेअर करायचा आहे, आवडल्यास लाईक करायचा आहे. विश्वकर्मा शिलाई मशीन योजनेसाठी ऑनलाईन अर्ज कसा करायचा आहे, तर तुम्ही ऑनलाईन अर्ज भरण्यासाठी सरकारने विश्वकर्मा शिलाई मशीन योजना सुरू केली आहे. ऑनलाईन पोर्टल जाऊन फॉर्म भरू शकता. कुठल्याही त्या महाई सेवा केंद्रावर, CSC सेंटरवर जाऊन सुद्धा तुम्ही त्या ठिकाणी काय फॉर्म भरू शकता. योजनेचा लाभ घेण्यासाठी ही वेबसाईट बघा, pmvishwakarma.gov.in या वेबसाईटवर तुम्ही फॉर्म भरू शकता. अत्यंत महत्त्वाचं, किंवा तुमच्या जवळचं जे फॉर्म भरून देणारं CSC centre आहे महायुवा सेवा केंद्र आहे ज्या सेवा सेंटरवर तुम्ही जाऊन फॉर्म भरू शकता. त्यामुळे काळजी करायची अजिबात गरज नाहीये. अर्ज भरल्यानंतर तुम्हाला काही काळ प्रतीक्षा करावी लागणार, लगेच मिळणार नाहीये. तुमच्या अर्जाची तिथं पडताळणी केली जाणार आहे, तिथं अधिकारी असतात, तुमची विश्वकर्मा म्हणून नोंदणी केली जाईल आणि त्याच्यानंतर तुमची योजनेअंतर्गत उपलब्ध जे काही आर्थिक सहाय्य आहे आणि प्रशिक्षणासाठी तुम्ही अर्ज करू शकता. बघा, शिलाई मशीन योजना ऑनलाईन फॉर्म कसं भरायचा तुम्हाला सांगितलं, ज्या व्यवस्थित फॉर्म भरा, कुठलीही त्या ठिकाणी चूक करू नका. अत्यंत महत्त्वाची तुम्हाला ही माहिती दिलेली आहे. आवडल्यास सगळ्या महिलांनी आपल्या व्हिडिओला लाईक करायचं आहे, शेअर करायचं आहे, सबस्क्राईब करायला अजिबात विसरायचं नाही. आणि तुमच्या ज्या महिला आहेत, ज्या महिलांना अजून फॉर्म भरायला असेल त्या सगळ्या महिलांपर्यंत हा व्हिडिओ नक्की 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 शेअर करायचा आहे. मोफत शिलाई मशीन सोबत आता लवकरच ही योजना पैसे सुद्धा तुम्हाला मिळणार आहेत आणि लवकर या योजनेत फॉर्म भरला तर तो पात्रपद सुद्धा आता होत आहे. ठीक आहे, चला इथं तुम्ही बघत असेल स्क्रीनशॉट 15,000 रुपये अकाउंटवर जमा झाले दाखव.